आता पोट वाढलं तर मी काय करू? वाढलं ते वाढलं, पण ते पोट नुसतं वाढलंय, त्याच्यात महिना कुठला गेलेला नाहीये, एवढं लक्षात ठेव.
आ?
आता पोट वाढलं तर मी काय करू? वाढलं ते वाढलं, पण ते पोट नुसतं वाढलंय, त्याच्यात महिना कुठला गेलेला नाहीये, एवढं लक्षात ठेव.
आ?
आता पोट वाढलं तर मी काय करू? वाढलं ते वाढलं, पण ते पोट नुसतं वाढलंय, त्याच्यात महिना कुठला गेलेला नाहीये, एवढं लक्षात ठेव.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.